नमस्कार, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आमच्या घरी सगळ्यांना आवडणारी एकदम सिक्रेट भाजी आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. खरंच एवढी टेस्टी लागते ही भाजी. कशी बनवत आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर भोपळ्याची मी साल काढून घेते आणि भाजी किती बनवायची त्याच्या प्रमाणानुसार भोपळा घेतलेला आहे. मी ज्या पद्धतीने भाजी बनवते तशी जर का तुम्ही भाजी बनवली तर ज्यांना कोणाला भोपळा खायला अजिबात आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील, हे मी अगदी गॅरंटीने सांगू शकते. भोपळ्याची सगळी साल काढून झाली आहे. नंतर पुन्हा एकदा भोपळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे तो वरून काळा पडत नाही. तर भोपळा आता किसून घ्यायचा आहे आणि किसताना पहा एकदम जाड किंवा एकदम बारीक अशा खिसणीने न खिसता मीडियम साईजच्या खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही म्हणाल की असं का, कारण की बघा ह्याचे जे छोटे छोटे आपण गोळे बनवणार आहोत त्याला खूप छान असं बाइंडिंग येतं. यामध्ये घातले जाणारे मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित मुरतात त्यामध्ये आणि कच्चे न राहता व्यवस्थित अगदी शिजले जातात. आणि बघा एकदम बारीक खिसणीने जर खिसले तर काय होतं की याला पाणी भरपूर सुटतं भोपळ्याला, त्यामुळे जास्त बारीक खिसणीने खिसायचं नाही आणि मोठ्या खिसणीने जर खिसलं तर आतमधून ते कच्चे राहतात. तर भोपळा सगळा खिसून झालेला आहे. तर आता काय करायचं पहा, हे बघा साईडने असं पाणी निथळायला लागले. तर यामध्ये काही घालण्या अगोदर काय करायचं, आता भोपळ्याचा किस जो आहे तो एकदम गच्च असा पिळून घ्यायचा, यातलं पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. तर असं का करायचं आहे हे पण सांगते तुम्हाला. तर डायरेक्ट जर या किसामध्ये बेसन पीठ घातलं तर खूप बेसन पीठ लागणार आणि आपण जे छोटे छोटे गोळे बनवणार आहोत ते एकदम असे कडक होतील, आपणाला जसे पाहिजेत तसे नरम मुलायम होणार नाहीत. तर एवढा भोपळ्याचा ज्यूस निघालेला आहे आणि हा ज्यूस खूप पौष्टिक असतो, याचा पुढे आपण भाजीमध्ये वापर करणार आहोत. या अगोदरसुद्धा भोपळ्यापासून बनवलेल्या बऱ्याचशा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेत आणि त्याचे गुणधर्मसुद्धा त्यामध्ये सांगितलेले आहेत. तर ज्यूस एका वाटीमध्ये काढलेला आहे मी आणि याच भांड्यामध्ये भोपळ्याचा किस काढून घ्यायचा आहे. फक्त एकदाच अशा पद्धतीने भाजी बनवा, बघा तुम्हालाच काय घरात सगळ्यांना आवडेल. तर आता इथे पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घेते आणि हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. 1 चमचाभर मी ओवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा भरून धने पावडर घालायची आहे. खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे हे सुके मसाले वापरते. यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे कलर येण्यासाठी लाल तिखटाचा वापर करते आणि हे विकतचं जे लाल तिखट असतं ते जास्त तिखट नसतं. थोडीशी हळद घालते. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीने ठेवा. नंतर इथे अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहेत आणि जिरे असे अख्खे जिरे घेतलेत न वाटता.
जेव्हाही आपण भाजी खातो ना तेव्हा एखादा जिरा असा दाताखाली आला ना, एवढं भारी लागतं ना, खूप छान अशी खमंग टेस्ट येते. त्यानंतर घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करा. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर हे जे मिरचीचं वाटण बनवलं होतं, आलं लसूण हिरवी मिरची, ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि अगदी थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे, म्हणजे स्वाद खूप छान येतो याचा. तर हे चांगलं मिक्स करायचं आहे. आता एकदम कापसासारखे मऊ असे गोळे बनण्यासाठी यामध्ये खूपच महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. कोणतीही क्रीम किंवा काजू न वापरता एकदम हॉटेलसारखी भाजीची टेस्ट येते. तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आता बेसन पीठ. जेवढं लागेल त्या पद्धतीनेच थोडं थोडं करत बेसन पीठ यामध्ये घालते. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे भोपळ्याचा खीस जेवढा आहे त्याच्या निम्मं बेसन पीठ वापरायचं आहे. जास्त जर बेसन पीठ झालं तर ह्याचे जे गोळे आपण बनवतोय ते एकदम छान असे सॉफ्ट होत नाहीत आणि ग्रेव्ही पण चांगली मुरली पाहिजे, त्यामुळे बेसन पीठ घालताना जरा बेतानेच घालायचं आहे. आणि मी नेहमी सांगते, एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर आपण बदलली तर त्याची चवसुद्धा नक्कीच बदलते. त्यामुळे तुम्ही कोणतीही रेसिपी करा, करताना अगदी मन लावून व्यवस्थितपणे करा, म्हणजे खरंच ती खूप छान होईल आणि सगळ्यांना आवडेलसुद्धा. तर हे थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे मी 1 चमचाभर बेसन पीठ अजून यामध्ये ॲड केलेलं आहे. अगोदर 2 चमचे बेसन घेतलं होतं आणि आता 1 चमचा, असं 3 चमचे बेसन पीठ यामध्ये लागलेलं आहे आपणाला. तर हे चांगलं मिक्स करून झाले. आणि तुमच्या एक लक्षात आलं का, मीठ मी सगळ्यात शेवटी घातलेलं आहे, कारण मीठ जर घातलं असतं अगोदर तर ह्याला अजून पाणी सुटलं असतं आणि जास्त बेसन पीठ लागलं असतं, त्यामुळे मीठ हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा जास्त वेळ हे पीठ असंच न ठेवता पटकन असे छोटे छोटे गोळे बनवायचे त्याचे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल तापतंय तोपर्यंत त्याचे छोटे छोटे असे बॉल्स बनवायचेत. आणि मीठ घातल्यामुळे पीठ पटकन पातळ व्हायला लागतं, त्यामुळे काय करायचं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे तुम्हाला. अशा महत्त्वाच्या टिप लक्षात ठेवल्या ना तर तुमची भाजी अगदी परफेक्ट होईल. तर सगळे गोळे बनवून झालेले आहेत. आता काय करायचं की इथे थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं किंवा तुम्ही मक्याचं पीठ जरी घेतलं तरीही चालेल. आणि हे जे गोळे बनवलेले आहेत ते अगदी नुसते असे पिठामध्ये घोळून घ्यायचेत, म्हणजे जास्त पीठ न लावता थोडेसे नुसते वरवर असे घोळून घ्यायचेत, म्हणजे ते जास्त पातळ पण होत नाहीत आणि तळल्यानंतर वरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी होतात आणि आतमधून एकदम असे सॉफ्ट लागतात. त्यामुळे नेहमी मी अशा पद्धतीनेच बनवते. तसं पाहिलं तर भोपळ्याची भाजी बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीची भाजी तुम्ही कधी बनवली का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
तर हे सगळे गोळे असे वरून पीठ लावून तयार आहेत. आता हे छान असे खरपूस कलर येईपर्यंत तळायचे आहेत, पण तळताना पण कसे तळायचे हे सुद्धा नीट लक्षपूर्वक पहा. तर तेल गरम झालंय का नाही हे अगोदर चेक करते. अगदी थोडंसं पीठ यामध्ये घातलं होतं, तर चांगलं तेल तापलेलं आहे. तर आता हे पटपट असे गोळे यामध्ये सोडायचे तेलामध्ये आणि गॅसची फ्लेम अजून मी काही कमी केलेली नाही आहे. अगोदर पटपट हे सगळे गोळे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तेलामध्ये अगदी थोडंसं एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आपण कोणताही पदार्थ तळू द्या, तो तेलकट न होता व्यवस्थित तळून निघतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की एखादा आपण जर पदार्थ तळून बनवणार असू तर त्यामध्ये थोडंसं तेलामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे तळला जाणारा पदार्थ जास्त तेल पित नाही. अगदी थोडेसे लालसर दिसायला लागले की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर मंद आचेवरती तळून घ्यायचे, म्हणजे कच्चे न राहता अगदी व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. मैत्रिणींनो, तुम्हाला थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर छान असा खरपूस कलर आलेला आहे याला, मस्त तळून झालेत. एका प्लेटमध्ये काढून घेते. हे थंड होतंय तोपर्यंत पुढची प्रोसेस करायची. 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेत. कांदा चिरताना असा जरासा मोठा मोठाच कांदा चिरलेला आहे, कारण कांदा वाटून घेताना जास्त बारीक न करता थोडासा असा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा, जरासा जाडसर कांदा मी वाटून घेतलेला आहे. इथे 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, त्यानंतर आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि या कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतलेत. तर हे सगळं आता बारीक करून घ्यायचं आहे. टोमॅटो, मिरची, आलं, कोथिंबीर छान असं बारीक केलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. एक वाटी भरून हे वाटण तयार झालेलं आहे पहा. तर यासाठी लागणारी 2 प्रकारची वाटण आपली तयार आहेत. तेल पण चांगलं थंड झालेलं आहे, तर यातलं तेल काढायचं आहे. फक्त थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता इथे खडे मसाले घेतलेत मी. एक तमालपत्र घेतलेलं आहे म्हणजे तेजपत्ता, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत, 4 काळी मिरी घेतली आणि 2 लवंग घेतलेले आहेत, 2 विलायची घेतलेत. तर अगोदर तेलामध्ये तमालपत्र घातलेलं आहे, त्यानंतर दालचिनी, नंतर लवंग आणि नंतर मिरी आणि 2 हिरवी विलायची. मसाले थोडे जरी वाटत असले तरी याचा एवढा खमंग असा स्वाद येतो ना, पूर्ण भाजीमध्ये स्वाद उतरतो त्याचा. त्यानंतर एक चमचाभर जिरे घातलेले आहेत आणि जिरे एकदम चांगले फुलले की त्यामध्ये जाडसर वाटलेला कांदा घातलेला आहे. तर हे काय आपणाला नुसतंच भाजून घ्यायचं नाहीये, तर छान असं परतून घ्यायचं आहे. एवढं चांगलं परतायचं आहे की त्याचा खमंग स्वाद येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आणि मग बघा तो स्वाद भाजीत उतरतो आणि भाजी एवढी जबरदस्त लागते ना, तुम्हाला भूक जरी नसली ना तरीसुद्धा तुम्हाला एवढी भाजी खावीशी वाटेल ना, ना आवडीचा भोपळा तुमचा अगदी आवडीचा होऊन जाईल. तर बघा हे चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडेसे सुके मसाले वापरते. एक चमचाभर मी जिरे पावडर घेतलेले आहे. तर जिरे पावडर घातल्यानंतर एक चमचा धने पावडर घालायची. खूप छान असा स्वाद येतो याचासुद्धा. अर्धा चमचा इथे गरम मसाला वापरलेला आहे आणि हे सगळे मसाले मी घरी बनवलेले आहेत. याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हे थोडा वेळ अगदी याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटामुळे कलर छान येतो, त्यामुळे इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे.
एखादा मिनिटभर हे मसाले परतून घेतलेत आणि साईडने इथे तेल किती सुटले पहा. आणि शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता ग्रेव्हीला एक चांगला दाटसरपणा येण्यासाठी एक सिक्रेट सांगते तुम्हाला. एक चमचाभर इथे बेसन पीठ वापरायचं आहे आणि हे बेसन पीठसुद्धा या मसाल्याबरोबर परतून घ्यायचं आहे. चांगलं एकदम खमंग असा स्वाद येईपर्यंत परतायचं आहे. त्यामुळे ग्रेव्ही पातळ न होता एकदम दाटसर होते. तुम्ही कोणतीही ग्रेव्ही बनवू द्यात, थोडंसं तरी त्यामध्ये बेसन पीठ वापरायचं, म्हणजे चांगला दाटसरपणा येतो त्याला. त्यानंतर ही जी टोमॅटोची पेस्ट आपण बनवली होती, म्हणजे टोमॅटो जे बारीक करून घेतलं होतं, कोथिंबीर, टोमॅटो, आलं हे यामध्ये घातलेलं आहे आणि हे सुद्धा परतून घ्यायचं आहे चांगलं. बघा टोमॅटो न भाजता मी कच्चंच घेतलं होतं, त्यामुळे हे कितपत परतायचं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहालच तुम्ही. तर याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे चांगलं. अगदी कमी तेल वापरलं होतं तरीसुद्धा बघा साईडने तेल किती दिसते. खरंच खूप छान होते भाजी ही. तर आता काय होतंय की बेसन पीठ घातलेलं असतं आपण, त्यामुळे हे खाली करपण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याने एकदम चांगला असं पटपट मिक्स करत राहायचं आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा जरासं घट्ट झाल्यासारखं वाटतंय. घट्ट झालं की ओळखायचं ग्रेव्ही छान अशी परतून झालेले. तर आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, भोपळ्याचा खीस पिळून जे पाणी आपण काढलं होतं, खरंच ते खूप पौष्टिक असतं. माझी विनंती आहे ते पाणी तुम्ही अजिबात फेकून देत जाऊ नका, असं भाजीमध्ये त्याचा वापर करत जावा. तर हे एवढं मी कळकळीनं का सांगते, कारण मी स्वतः एक हार्ट पेशंट आहे आणि डॉक्टरांनी मला सांगितलं होतं जेवढी शक्य होईल तेवढी भोपळ्याची भाजी तुम्ही जास्त खावा किंवा भोपळ्याचा ज्यूस घ्या. खरंच खूप शरीरासाठी ते पौष्टिक असतं, सगळ्याच बाबतीत पौष्टिकता आहे त्यामध्ये. आपलं वजन कमी करण्यासाठी, केसांसाठी, नंतर पोटाच्या विकारासाठी असे बरेचसे त्याचे फायदे आहेत. जेवढे फायदे सांगेल तेवढे कमीच आहेत. तर यामध्ये मी साधारण एक ग्लासभर पाणी ओतले आणि अजून पाणी यामध्ये मी घालणार आहे, कारण जराशी पातळच ग्रेव्ही याची ठेवायची. तर एवढी पातळ ग्रेव्ही का बनवते हे सुद्धा सांगणार आहे. तर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा इतपत पातळ याचं प्रमाण ठेवलेलं आहे. अगदी थोडा वेळ 1-2 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर झाकण काढते आणि ह्याला पहा चांगली उकळी आलेली आहे. जेव्हा चांगली खळखळून अशी उकळी येईल तेव्हा यामध्ये घालायचे आहेत हे आपण छोटे छोटे जे भोपळ्याचे बॉल्स बनवले होते ते बॉल्स यामध्ये घालायचेत. आता हे आपण भोपळ्यापासून बनवलेले असल्यामुळे काय होतं की हे जी भाजी आपण एकदम पातळ बनवली म्हणजे ग्रेव्ही पातळ केलेली आहे, तर जसं जसं हे शिजेल तसं तसं पूर्ण पाणी ते शोषून घेतं आणि एक दाटसरपणा, खूप अशी घट्ट भाजी होते. जशी जशी भाजी थंड होईल तशी तशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे अजून एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, जेवायला बसायच्या अगोदर एक 10 मिनिट तरी नंतर मग यामध्ये हे जे आपण बनवले होते भोपळ्याचे छोटे छोटे गोळे त्यामध्ये घालायचे. अगोदर जर घालून ठेवले तर ते पूर्ण थंड झाल्यानंतर खूप त्याला असा घट्टपणा येईल. वरून कच्ची कोथिंबीर घालते आणि पहा एक 5 मिनिटामध्ये तर हे चांगलं तयार झालेलं आहे. पहा फक्त 5 मिनिट मंद आचेवरती हे ठेवलं होतं मी. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि अजून गरम आहे तोपर्यंतच पहा ह्याला घट्टपणा किती यायला लागला आहे, दाटसर अशी ग्रेव्ही झाली. तर अशी जर भाजी बनवली ना तर खरंच तुम्ही 2 चपात्या जर खाणार असाल तर त्याऐवजी तुम्ही 4 चपात्या खाचाल, एवढी जबरदस्त भाजी लागते. खरंच खूप टेस्टी लागते, एकदा नक्की बनवा. आपण भोपळ्याचे कोफ्ते जसे बनवतो अगदी तशीच, पण माझी बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा फुलक्याबरोबर, भाताबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागते. मग अशी भाजी तुम्ही पाहुणे आल्यानंतर बनवा, नाहीतर घरी खायला बनवा. बाहेरून काहीसुद्धा ऑर्डर करायची गरजच पडणार नाही. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि कोफ्ते पहा किती सॉफ्ट झालेत बघा आतमधून, इथं दिसत असेल तुम्हाला. चला तर मग आता गरम गरम भाजीचा आम्ही आस्वाद घेतो. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.